अच्छा, म्हणजे आता ही डीजे साठी आंदोलन करायला लागली का?
अहो तर काय दादा, अहो देशभरात मोर्चे चाललेत डॉल्बी बंदीसाठी.
अरे आंदोलन देशासाठी, आपल्यासाठी नाही. काय आपले कार्यकर्ते नाचले पाहिजेत, डीजे वाजलाच पाहिजे.
आपण पोलिसांच्या परमिशनचं काय?
पोलिसांचं करू सेटिंग. आपले हात वरपर्यंत रे. आपली पोरं नाचलीच पाहिजे, डीजे वाजलाच पाहिजे. काय?
अहो पण मी काय म्हणतोय, ते लहान मुलं, म्हातारी माणसं, आजारी माणसं, परत ते गरोदर बायका, त्यांना डॉल्बीचा लय त्रास होतो म्हणतात.
त्यांना म्हणावं 10 दिवस कुठंतरी शांत ठिकाणी जाऊन राहा, म्हणजे कसं त्यांना बी बरं वाटेल.
अहो पण
करू रे मॅनेज आपण.
होय दादा, आपल्या धनराज भैयाला नेतो डॉल्बी ठरवायला.
मी त्यांना खांद्यावर घेऊन नाचणार आहे यंदा.
हा हा, आपण त्याला घेऊन जाऊ आपल्या बरोबर.
ए बाळकवांनो, त्याला असल्या कुठल्या फंड्यात यायचं नाही बरं का. उगाच नाही त्याला बाहेर शिकायला पाठवला. गावात नाव काढतात त्याचं. त्याचं नाव खराब नाही झालं पाहिजे. काय, त्याला आता बाहेरच्या देशात पाठवायचं शिकायला.
आणि आमची पोरं?
त्यांना नाचवा की, त्यांना नाचवा. <laughs> ही पोरं डॉल्बी पुढे नाचतील त्यावेळेस तर माझं पोरग या सगळ्यांपेक्षा वेगळं आणि उठून दिसन.